नमस्ते इयत्ता दहावी, कसे आहात बाळांनो? आपलं मामी क्लासमध्ये, आपला सर्वांचं मामी क्लासमध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत बाळांनो. चला तर मग आपण सोडवलेली गणित 2.2 वरती आधारित घेतलेली आहेत बाळांनो. प्रत्यक्षात सराव संच 2.2 ला 2 आपण आज घेणार आहोत. याच्यापूर्वी मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत चला बाळांनो, कारण तुमचे सबस्क्राईब पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देत असतं. चला तर मग सराव संच 2.2 पाहूया आणि दिलेले सर्व गणितांचं प्रॅक्टिस तुम्ही करत आहात याची पूर्ण खात्री बाळगते, कारण तुम्ही माझे विद्यार्थी आहात. मग विश्वासाला किती पात्र आहात ते तुम्हीच ठरवायचे बाळांनो. प्रॅक्टिस हे गणिताला फक्त एकच उपाय आहे की अगदी 100 आणि 100% आपण आउट ऑफ पैकीचे पैकी मार्क्स पाडण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे गणिताचा जास्तीत जास्त प्रॅक्टिस, दररोज वेळ ठरवून देणं आणि गणिताचा सराव करणं. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जिथं अडचण असेल तिथे माझे व्हिडिओ अगदी सराव संच 1.1 पासून सोडवून दिलेल्या गणितापासून सराव संचापर्यंत एक ना एक गणितांचे बनवलेले आहे. मग तुमच्या अडचणी सहज दूर व्हायला मदत होईल ना? चला तर मग एक सबस्क्राईब आणि लाईक फार महत्वाचं आहे. चला मग सराव संच 2.2, खालील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. वर्ग समीकरणे, प्रश्न काय आहे बघा, 10th class वर्ग समीकरणे. सराव संच आपला किती आहे? सराव संच 2.2 आहे. खालील समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा असा प्रश्न आहे. खालील समीकरणे अवयव पद्धतीने. काही मुलं बाळांनो सेमी इंग्लिशला असतील आणि त्यांना सेमी इंग्लिश मधून जर हे गणित हवं असेल तर मला कमेंट्स करून सांगत चला की त्यांना ते व्हिडिओ मिळतील, अवेलेबल होतील. चला तर मग पहिलं गणित काय आहे? एक्स वर्ग सोपा आहे. एक्स वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0.
आता माहिती आहे ना आपल्याला, काय माहिती आहे? हे 54 यांच्या अवयवांची बेरीजच 15 येणार आहे. 54 या संख्येचे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज 15 आली पाहिजे. 9 सत्त 54, 9 6 किती होते बघा, 15. मग 54चे अवयव कसे पडणार? 9 आणि 6. आता गोंधळ चिन्हामध्ये, चिन्हामध्ये तुमचा गोंधळ. एक इथं प्लस इथं मायनस केलं तर काय येईल बघा, सांगा मला. नवात आपल्याला किती पाहिजे तिथं? 15. आणि कसले पाहिजे आहेत? वजा 15. नवातनं 6 जातील, 6 7 8 9, 3 उरतील. कसले उरतील? 3 प्लस 3 उरतील. हे गरजेचे आहेत का इथं? नाही. मग दोन्हींना प्लस प्लस चिन्ह देऊन घेऊया, प्लस 15 उरतील, प्लस 15 उरतील. इथं प्लस आहेत का? नाहीत. मग काय करायचंय? दोन्हींना वजा वजा चिन्ह द्यायचे, तेव्हा इथं वजा येईल. मी सांगितलेलं आहे, इथं जर अधिक चिन्ह असेल तर इथलं चिन्ह काय करायचंय? दोन्ही संख्यांना देऊन टाकायचे. अगदी डोळे झाकून. एवढं करत बसायची काय गरज आहे का? नाही. तरी पण तुमच्या सरावासाठी अनेकदा मी घेतलेला आहे. काय फरक पडतो? तुम्ही चिन्हामध्ये गोंधळ केला, अवयव व्यवस्थित पाडला आणि चिन्हामध्ये गोंधळ केला तर सगळे 3 मार्क्स घालून बसतात. हे 3 मार्कासाठी तुम्हाला विचारलं तर एक एक मार्क आपल्याला महत्वाचं आहे की नाही बाळांनो? बघा मग हे काय करायचे आहेत मग? हे 15x आहेत ना इथले, हे 15x काय करायचे आहेत आपल्याला? हे 15x इथले ड्रॉप करायचे आहेत आणि त्या ठिकाणी हे 15x इथले ड्रॉप करायचे आहेत, बरोबर. आणि त्या ठिकाणी कोण भरायचे? हे 2 भरायचे, त्याला काय जोडायचे? X x. मग कसं येणार बघा, एक्स वर्ग वजा 9x वजा 6x अधिक 54 बरोबर 0. या दोन दोन संख्येचे आपण ग्रुप पाडतो. दोन्ही कॉमन एक्स, एक्स वजा 9 आले, यात कॉमन चिन्हासहित कॉमन येतं वजा 6, इथं राहिले एक्स, बाहेर चिन्ह वजा, आतला अधिकच काय होणार वजा, साइन नव्वे 54 बरोबर 0. अगोदर सांगितले हे दोन कंस समान असतात, एक्स वजा 9 एकदाच लिहिले, या दोन्हींचा एक कंस तयार केला, एक्स वजा 6 बरोबर 0, म्हणून एक्स वजा 9 बरोबर 0, एक्स वजा 6 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर 9, एक्स बरोबर 6. म्हणजेच दिलेल्या समीकरणाची कुठल्या एक्स वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0 या समीकरणाची 9 व 6 ही मुळे आहेत.
आहे ना सोपं, काय अवघड आहे का? नाही. याच्या पूर्वी मी प्रॅक्टिस साठी गणित घेतलेली आहे, त्याच्यामध्ये भरपूर तुमचा सराव झालेला आहे. चला तर मग पुढचं गणित पाहूया, कारण कोणत्या गणितामध्ये कशाची अडचण येईल हे सांगता येत नाही आणि व्हिडिओ हे कधीही तुम्हाला अवेलेबल असतात. तुम्ही ज्या ठिकाणी अडचण आहे ते गणित तुम्ही पाहू शकता. ही एक तुमच्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे बाळांनो. मग तिथं तुमची शंका निरसन झाली की तुम्ही सहज पुढची गणित सोडवायला तुम्हाला प्रोत्साहन मिळत असतं. एक्स वर्ग, पुढचं दुसरं गणित, एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. ह्या 20 चे अवयव पाडायचे. आता तुम्हीच मला सांगू शकाल तिथं वजा आहे म्हटल्यानंतर 20 ची काय होणार आहे, वजा बाकीच होणार आहे. येणाऱ्या अवयवांची वजा बाकी होऊन इथं काय नाही म्हणजे अधिक एक येणार आहे. म्हणजेच अधिक हे चिन्ह जे अवयव आपण पाडतो त्यापैकी मोठ्या संख्येला आहे, विरुद्ध चिन्ह लहान संख्येला आहे. 5 चौक 20, 5 मधून 4 गेले 1 उरताना की हे मोठ्या संख्येला याच्या विरुद्ध लहान संख्येला. किती सोपं आहे. एक्स वर्ग अधिक 5x वजा 4x वजा 20 बरोबर 0. काय गोंधळ उठायची काय गरज आहे का? नाही. दोन्ही मध्ये कॉमन एक्स, एक्स अधिक 5 इथं कॉमन वजा 4, कारण चिन्हासहित बाहेर काढायचं असतं. एक्स इथं वजा वजा काय होणार अधिक, कारण हे गुणाकारामध्ये याचे संबंध गुणाकारात असतो. 5 चौक 20, कसले 20, सॉरी भागाकारात असतो. 5 चौक 20 म्हणजे 5 बरोबर 0. हे दोन्ही समान आले, एकदा लिहायचे एक्स अधिक 5 आणि दुसरा कंस तयार करायचा एक्स वजा 4 बरोबर 0, म्हणजे एक्स अधिक 5 बरोबर 0, एक्स वजा 4 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर वजा 5 आणि एक्स बरोबर अधिक 4. म्हणजे काय लिहिता येईल आपल्याला? दिलेल्या समीकरणाची, बरोबर, दिलेल्या समीकरणाची मुळे कुठली कुठली आहेत? दिलेल्या समीकरणाची म्हणजेच या डायरेक्ट समीकरणच लिहून टाकायचे. एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 या समीकरणाची वजा 5 व 4 ही मुळे आहे. आहे ना सोपं बाळांनो, काय अवघड आहे का? नाही ना. मग प्रॅक्टिसला घ्यायची गणित. दररोज प्रॅक्टिसला गणित घेणं फार महत्वाचं आहे. कदाचित तुमच्या शाळेतील पोर्शन माझ्या पुढेही असू शकतो. चला मग गणित क्रमांक 3, 2y वर्ग अधिक 27y अधिक 13 बरोबर 0. बघा आता इथं काय करायला लागणार आपल्याला, या दोन्हींचा गुणाकार, बरोबर ना? 2 गुणिले 13, 13 दुनी किती 26. या 26 चे भाग असे पाडायचे की त्यांची बेरीज किती आली पाहिजे, 27. म्हणजे किती, 26 एके 26, 26 आणि 1 27. चिन्ह प्लस म्हटल्यानंतर देऊन टाकायचे. मग कसे येणार, 2y वर्ग अधिक 26y अधिक 1y अधिक 13 बरोबर 0. काय करायचं, 2 2 ग्रुप कॉमन काय येणार, 2 2 न भाग जातोय, y पण आहे म्हणून इथं y येणार, अधिक 13 दुनी 26 म्हणून इथं 13, इथं अधिक 1 दुसऱ्या कंसात y अधिक 13 बरोबर 0. म्हणजे काय होणार, दोन कंस तयार होणार. कुठले कुठले कंस तयार होतील, y अधिक 13, y अधिक 13 आणि 2y अधिक 1 बरोबर 0. म्हणून y अधिक 13 बरोबर y अधिक 13 बरोबर 0, 2y अधिक 1 बरोबर 0. म्हणून y बरोबर हे 13 तिकडे गेल्यावर वजा 13, 2y बरोबर हे 1 तिकडे गेल्यावर वजा 1, म्हणून y बरोबर वजा 1/2. म्हणजे काय लिहिता येईल, शेवटचं वाक्य फार महत्वाचं आहे, शेवटच्या वाक्यासाठी 1 मार्क्स राखून ठेवलेला आहे. कसं येणार मग, 2y वर्ग अधिक 27y अधिक 13 बरोबर 0 या समीकरणाची काय लिहिता येईल, वजा 13 व वजा 1/2 ही काय आहे, मुळे आहे. आहे ना सोपं? बघा 3-3 मार्क्स अगदी इझिली मिळत गेले ना आपल्याला. काय प्रॉब्लेम आहे का? नाही. चला तर मग पुढचं गणित, पुढचं गणित कितवं आता आपलं, चौथं गणित. 5m वर्ग वजा 22m वजा 15 बरोबर 0. मग याचे भाग कसे पाडायचे, याचा गुणाकार केला पाहिजे, कुणाचा, 15 आणि 5चा. 5 गुणिले 15, 15 पाची 75 किंवा 5 15 75, बरोबर. मग ह्या 75 चे अवयव पडणारे हे वजा बाकी 22 येणार आहे. मग 25 त्रिक 75 येते, 25 त्रिक 75, 25 त्रिक 75. अगदीच काही कळेना, म्हणजे पाडा पटकन आठवेना, तर त्या संख्येला किती न भाग जातोय पटकन बघायचं. म्हणजे एक तुम्हाला शिकवू आता, इथं 75 घेतले, एक हिंट देते, याला 3 न भाग जातोय, 3 1 3, 3 2 6, एक उरला, 3 5 15, 5 न भाग जातोय, 5 5 25, याची मुळं 3 5 5 येतात ना, पटकन शोधून काढता येते. 25 त्रिक 75. त्यानंतर हे 25 त्रिक 75 काढता येते ना. त्यानंतर बघा 5 5 25, 25 त्रिक 75, त्यानंतर 5 त्रिक 15, 15 5 75. त्या मुळांचा गुणाकार करून तुम्हाला लगेच शोधता येते की कुठल्या कुठल्या पाड्यात ते असेल. हे जर जमत असेल तर हे पण करून मोठी संख्या असेल तेव्हा याचा वापर तुम्ही करू शकता. बघा चिन्ह कशी येणार आता, इथं वजाबाकी आहे, इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, याचं विरुद्ध चिन्ह लहान संख्येला, कारण 25 मधून 3 गेले की किती उरतात 22. कसले 22, कसले 22, वजा 22. मग आता हे कोण जाणार आहे इथला, हा जाणार आहे माहिती आहे ना, म्हणून 5 यम वर्ग वजा 25 हे असेल ते जोडायचं दोघांना, 25 यम अधिक 3 यम वजा 15 बरोबर 0. शेवटच्या आणि पहिल्या संख्येमध्ये बदल करायचा नसतो. मग दोन दोनची ग्रुप पाडले, दोन दोनची ग्रुप 5 नी भाग जातो म्हणून 5 बाहेर, दोन्ही मध्ये यम आहे म्हणून यम, तिथं 5 पण बाहेर आलं यम पण बाहेर आलं, म्हणजे दोन पैकी एक यम आत एक यम बाहेर, वजा 5 5 25 अधिक 3 इथं कॉमन निघणार, इथं यम राहिले, 3 5 15 वजा 5 बरोबर 0. आहे ना सोपं, काय अवघड आहे का? अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सोडवलेल्या गणितामध्ये सुद्धा दिलेला आहे. मग याच्यापैकी एक वजा यम वजा 5 याच्यापैकी हे तयार करायचं, 5 यम अधिक 3 बरोबर 0, म्हणून यम वजा 5 बरोबर 0, 5 यम अधिक 3 बरोबर 0, म्हणून यम बरोबर 5 आणि 5 यम बरोबर वजा 3, म्हणून यम बरोबर वजा 3 छेद किती आलं 5. म्हणून काय लिहिता येईल आपल्याला, लास्टचा आकडा महत्वाचा असतो ना, 5 यम वर्ग वजा 22 यम वजा 15 बरोबर 0 या समीकरणाची या समीकरणाची काय येणार? 5 आणि वजा 5, 5 व वजा 3/5 ही काय आहेत? मुळे आहेत. काय अवघड आहे का? नाही ना अवघड. मग प्रॅक्टिस करा बाळांनो, प्रॅक्टिस शिवाय गणित जमत नाही आणि गणितांची भोकमपट्टी करून होत नाही. माहिती आहे ना तुम्हाला? तेच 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 डोक्यात गेलं पाहिजे. अगदी अंतर्मनापासून त्याचा सराव करणं गरजेचं आहे. गणित आपोआप जमेल. बघा आता पुढचं गणित कितवं आले आपण? पाचवं गणित. पाचवं गणित काय आहे? 2x वर्ग वजा 2x अधिक 1/2 बरोबर 0. गणित दिलं, प्रॅक्टिसनं लक्षात येत आहे गणित याच पद्धतीनं सोडवायला हवं. मग तिथं आपल्याला गाईडची गरज नसते, मार्गदर्शनाची गरज नसते, कशाची. हे कधी घडतं? जेव्हा गणिताचं तुमचं प्रॅक्टिस अधिक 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 होत जातं. तुमचा वेळ एक दररोजचा 1 तास तर गणिताला देणं फार गरजेचं आहे बाळांनो. गणिताला किती जरी शिकवलं त्याचा काही उपयोग होत नाही, कारण तुम्ही किती डोक्यात घेताय हे फार महत्वाचं आहे. आणि शिकवणाऱ्यानं शिकवल्यानंतर तुमच्या किती डोक्यात जाते हे फार महत्वाच्या गोष्टी आहे, विसरू नका. चला तर मग आता छेदस्थानी आले. छेदस्थानी आले, आपण याच्यापूर्वी सगळी समीकरणं बघत आलेलो आहे. छेद आला की त्या छेदान सगळ्यांना काय करायचं असतं? गुणून घ्यायचं असतं. हे एक ट्रिक्स लक्षात ठेवा. छेदस्थानी कुणी कोण का येईना त्याला काय करायचं? समीकरणाच्या दोन्ही बाजूस त्या संख्येनं गुणून घ्यायचं. मग 2 आलाय ना, काढून टाकायचा, गुणून घेऊया. समीकरणाच्या दोबा, समीकरणाच्या दोबा काय करायचं? 2 ने गुणू. 2 ने गुणल्यानंतर काय येणार? 2x वर्ग गुणिले 2 वजा 2x गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 2. आता 0 ला गुणल्यानंतर 0च येणार, तर काही गुणत बसायची गरज आहे का? नाही. बेदुनी 4x वर्ग, बेदुनी 4x, 2 ला 2 गेले, अधिक 1 उरला, बरोबर 0. मिळालं का नाही आपलं वर्ग समीकरण? मग बघा 4 1 4, या 4च्या अवयव असे पाडायचे की त्यांची बेरीज 4 आली पाहिजे. सोपं आहे, 2च्या पाड्यात आहेत ना, बेदुनी 4, बेरीज आली पाहिजे ना. हे चिन्ह दोन्हीला, वजा 2 वजा 2. चला तर मग 4x वर्ग वजा दोन एक्स वजा दोन एक्स अधिक एक बरोबर 0. काय करतो आपण नेहमी? कॉमन काढतो. कॉमन दोनच्या पाड्यात चार आहेत ना, काढायचे हे दोन, हे दोन्ही मध्ये एक्स, इथे काय राहिला? बेदोनी चार म्हणजे दोन एक्स राहिला. इथं काहीच नाही म्हणजे कोण असणार आहे? एक. इथं काहीच कॉमन निघत नाही म्हणजे कोण? एक, म्हणजे वजा एक. इथल्या चिन्हासहित त्याला कॉमन काढायचा म्हणून दोन एक्स, बाहेर चिन्ह वजा म्हणून आतलं बदलतं, अधिकच होणार वजा. आली की नाही दोन कंस आपल्याला समान? दोन एक्स वजा एक आणि दुसऱ्या कंसात दोन एक्स वजा एक बरोबर 0. मग कसं लिहायचं? दोन एक्स वजा एक बरोबर 0, दोन एक्स वजा एक बरोबर 0, म्हणून दोन एक्स बरोबर एक, दोन एक्स बरोबर एक, म्हणून एक्स बरोबर एक छेद दोन, एक्स बरोबर एक छेद दोन. आपलं शेवटचं वाक्य ठरलेलं आहे. काय ठरलेलं आहे? दोन एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक एक छेद दोन बरोबर 0 या समीकरणाचे एक छेद दोन व एक छेद दोन ही काय आहेत? मुळे आहेत. एकदाच लिहिलं तरी चालतंय. आहे ना सोपं बाळांनो? चला मग पुढचं कितवं गणित? सहावं. अगदी एक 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 गणित अभ्यास करत चला बाळांनो, अतिशय सोपं वाटायला लागल. सहावं गणित काय आहे बघा. सहावं गणित सहा एक्स वजा दोन छेद एक्स बरोबर एक. आता इथं तुम्हीच मला सांगायचंय काय कशाने गुणणार? छेदस्थानी कोण आलाय? एक्स. सगळ्या बाजूला कशाने गुणून घ्यायचं? एक्स. आपल्याला एवढंच माहिती आहे, छेदस्थानी आला की त्याला सगळ्यांना गुणायचं. समीकरणाच्या दोबा, समीकरणाच्या दोबा कितीने गुणायचं? एक्स ने गुणून घ्यायचं. काय येणार? सहा एक्स गुणिले एक्स वजा दोन छेद एक्स गुणिले एक्स बरोबर एक गुणिले एक्स. काय आलं? सहा एक्स वर्ग, एक्स ला एक्स गेले इथं वजा दोन बरोबर एक एक्स. आता हे वर्ग समीकरण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात तर मांडायला हवं. मग कसं करणार? सहा एक्स वर्ग हे इकडं आणायचं, वजा एक एक्स वजा दोन बरोबर 0.
मग साई दोन्ही 12, या 12च्या अवयव पडणार. कसे पडणार? वजाबाकीच येणार. वजाबाकी होऊन किती येणार? 1. 4 गुणिले 3, 4 त्रिकम 12 होय ना, 4 गुणिले 3. मग इथं वजाबाकी आहे म्हटलं, हे चिन्ह मोठ्या संख्येला, याच्या विरुद्ध चिन्ह, याच्या विरुद्ध चिन्ह इथं लहान संख्येला, म्हणजे 6x वर्ग, 6x वर्ग हे 1x काढून टाकायचं आपल्याला, बरोबर की नाही? वजा 4x अधिक 3x वजा 2 बरोबर 0. दोन्ही कॉमन, कॉमन कोण आला? x. आता इथं 6 पण येत नाही म्हणणार आणि 4 पण येत नाही. 6 आणि 4 ज्या पाड्यात आहे तो पाडा तर आपण बाजूला काढू शकतो ना. 6 आणि 4 कशाच्या पाड्यात आहेत बाळांनो? 2च्या पाड्यात आहेत ना. बे दोन चार बे त्रिक सहा, मग तो पाडा बाहेर काढायचा. 2 काढले ना, 2 बे के बे, बे त्रिक 6, 3x, बे दोन्ही 4 वजा 2. इथं कॉमन काय निघते का? नाही. इथलं चिन्ह अधिक, कुणाला बाहेर काढायचा? 1 ला. जेव्हा कोण बाहेर नाही तेव्हा 1 बाहेर आहे. 3x वजा 2 बरोबर ना. याचा एक कंस तयार करायचा. 3x वजा 2 बरोबर 0. दुसरा कंस कसा तयार होणार? डायरेक्ट लिहायचा नाही. 2x अधिक 1, 2x अधिक 1 बरोबर 0. मग आता स्वतंत्र लिहायचं. 3x वजा 2 बरोबर 0 आणि 2x अधिक 1 बरोबर 0. म्हणून 3x बरोबर काय येणार आहे? अधिक 2 इकडे गेल्या, वजा 2 इकडे गेले तर अधिक 2, म्हणून x बरोबर 2/3. आता इथं 2x बरोबर 1 तिकडे गेल्यानंतर वजा 1, म्हणून x बरोबर वजा 1/2. म्हणजे या समीकरणाची मुळे कोण आहेत? 6x. Direct आहे, दिलेलं समीकरणच लिहायचं, बरोबर 1. या समीकरणाची 2/3 व वजा 1/2 ही मुळे आहेत. 3 मार्क देण्यापासून आपल्याला कोण अडवू शकेल का? नाही. डोळं झाकून 3 मार्क्स त्यांनी आपल्याला दिले आणि दिलेच पाहिजे. Thank you बाळांनो. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.